वर उपस्थित आपल्या सर्वांचे दैवत आदरणीय पवार साहेब आणि उपस्थित सर्व मायबाप जनता, मला आज या ठिकाणी आवर्जून साहेबांचे आभार मानायचे आहेत, कारण या शहरामध्ये पहिल्यांदा महिलांना नेतृत्व करण्याची संधी देण्याचं मोठंपण कोणामध्ये असेल तर ते आदरणीय पवार साहेबांमध्ये. साहेब, 49% महिला आहेत, परंतु इथून मागे फक्त आम्हाला मतदान करण्यापुरतंच विचारलं जात होतं, पण साहेब आपल्या माध्यमातून आम्हाला नेतृत्व करण्याची संधी मिळते, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. आणि म्हणून येणाऱ्या काळात महिला सक्षमीकरणासाठी, महिलांच्या सुरक्षेसाठी आणि पिंपरी चिंचवडच्या प्रलंबित विकासासाठी साहेब आपण जी जबाबदारी दिली आहे ती जबाबदारी मी अतिशय सक्षमपणे पार पाडेल, हे सामान्य जनतेपुढे मी आपला विश्वास व्यक्त करते. साहेब, आमच्या शहरामध्ये पिंपरी विधानसभा मतदारसंघ हा राखीव आहे, परंतु अख्खा मतदारसंघ हा राखीव असल्यासारखं सगळ्यांना वाटायला लागलंय. त्याचं कारण हे की प्राधिकरणापासून दापोडीपर्यंत हा मतदारसंघ आहे आणि त्या दापोडीपासून मतदारसंघापर्यंत 55 झोपडपट्ट्या आहेत साहेब, आणि त्या झोपडपट्ट्या आजही तशाची तशाच आहेत. आमचे आमदार सामान्यांसाठी कधीच उपलब्ध नसतात आणि त्याच्यासाठी त्यांना फक्त स्वतःसाठी त्यांना बॉडीगार्ड ठेवावे लागतात, तर ते जनतेसाठी काय सुरक्षा देणार असा प्रश्न सामान्य जनतेमधून येतोय. साहेब, प्रत्येक वेळेस या शहरामध्ये दहशत, दादागिरी, गुन्हेगारी अशा प्रकारच्या गोष्टींना त्यांच्याकडून खतपाणी घातलं जातं आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते हे आमच्या सामान्य कार्यकर्त्यांना दम देण्याचं काम येणाऱ्या काळात करतायत. खरं तर दादांनी या 2-3 दिवसापूर्वी शहरात सभा झाली आणि त्या सभेमध्ये सांगितलं की पिंपरी विधानसभेमध्ये आमच्या पक्षाचं काय प्रेम आहे हिच्यावर माहीत नाही की तिला प्रत्येक वेळेस तिलाच उमेदवारी देतात. मी त्यांना सांगितलं की साहेब आमच्याकडे कोणावर प्रेम म्हणून उमेदवारी देत नाहीत, त्यांच्या मागे एलिजिबिलिटी क्रायटेरिया ठरवतात, शिक्षण ठरवतात, त्याच्याबरोबर त्यांची जनसामान्यामधली नाळ ठरवतात. साहेब, समोरच्या ठिकाणी फक्त पैसा, दहशत आणि गुन्हेगारी असेल तरच उमेदवारी दिली जाते. या शहरामध्ये अतिशय गुंडांचं राज्य झालेलं आहे साहेब. आपण या शहराला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलंय, वाढवलंय. या शहरामध्ये आपण अनेक जणांना मोठं केलंय साहेब, पण या शहरातले काही चार चौघ जण हे शहराचे कारभारी झालेत आणि सामान्य जनतेला वेठीस धरून राजकारण करतायत. साहेब, जनतेला आता बदल हवा आहे, कारण या दहशतीला कंटाळलेत, गुन्हेगारीला कंटाळलेत, महागाईला कंटाळलेत आणि यांच्या सर्वसामान्यांवर करणाऱ्या अत्याचाराला कंटाळलेत. म्हणून सर्वसामान्य जनता ही आमच्या सोबत आहे, अजित भाऊंसोबत आहे, राहुल भाऊंसोबत आहे आणि माझ्यासोबत सुद्धा आहे. साहेब, आपण ज्या विश्वासाने ही उमेदवारी दिली, आम्ही तिघही आपल्या विश्वासात पात्र ठरू आणि सर्वसामान्य जनतेला सोबत घेऊन सर्वसामान्यांचा विकास करू, एवढं आश्वासन आपल्यासमोर सामान्य जनतेला देते आणि थांबते. रामकृष्ण हरी.
यानंतर भोसरी विधानसभेचे अधिकृत उमेदवार.